ओम योगगंगा या कार्यक्रमामध्ये आपण जे काही रोज तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात त्याच्यासाठी तुमचा आधी मी आभार मानत आहे. मला नक्कीच आशा आहे तुम्ही घरच्या घरी करत असाल, वेळ देत असाल. बघा, 24 तासापैकी फक्त आपल्याला द्यायचा तो सकाळचा 1 तास किंवा जेव्हा तुम्हाला वेळ भेटत असेल तो 1 तास, म्हणजे बाकीचे 23 तास आपल्या हक्काचे. तर थोडंसं आपण आज बघणार आहोत की कंबरदुखीसाठी उदाहरणार्थ मी तुम्हाला आसनं दाखवले. तर कोणत्याही आजाराची सुरुवातीला आपल्याला कारणं जाणून घ्यायची. जशी उदाहरणार्थ 4 ते 5 कारण प्रत्येक आजाराचं असतं. मग आपल्याला तो आजार मुळातून बरा करायचा आहे. 2 ट्रीटमेंट आहे, सिम्टोमॅटिक आणि सिस्टमॅटिक. तर आपल्याला सिस्टीमवर काम करायचं आहे. सिम्टोमॅटिक शेवटी तो काही काळापुरता तो आजार बरा होईल, परंतु जर सिस्टीमलाच आपण ओके केलं तो आजार पुन्हा होणारच नाही. मग त्याकरता आपल्याला आजाराची आधी सुरुवातीला आपण कारणं बघूया. आयुर्वेदानुसार वात, पित्त आणि कफ त्रिदोष जे आपले दर्शवलेले आहेत त्याच्यामध्ये जर बिघाड झाली तर आपल्याला आजार होतो. आपल्या सप्तधातूंमध्ये असंतुलन झालं, 7 धातू आपल्या शरीरामध्ये, तरी आपल्याला आजार होतो. पंचतत्वांमध्ये आपल्या बिघाड झाली, असंतुलन झालं तर आपल्याला आजार होतो. मग आपल्याला हे काय करावं लागेल की हे संतुलन ठेवण्याकरता, उदाहरणार्थ आपल्याला वात, पित्त आणि कफ वाढू द्यायचं नाही. मग आपल्याला आहाराची थोडीशी लक्ष द्यावं लागेल, काळजीपूर्वक आहार घ्यावा लागेल. उदाहरणार्थ आता माझा पित्त प्रकृती आहे आणि मी विरुद्ध आहार घेते. सध्या लाईफस्टाईल डिसीज ज्याला जास्त म्हणतात की पित्त आहे आणि तरी रात्री खूप जागायचं, सकाळी उशिरा उठायचं किंवा रात्री तळलेलं खायचं किंवा रात्री जेवायचं, उशिरा जेवायचं, उशिरा झोपायचं, पाणी कमी प्यायचं, अयोग्य विरुद्ध आहार म्हणजे जे चालत नाही तोच आहार घ्यायचा, तर त्याच्याने तो आजार वाढणारच आहे. मग आपल्याला हे लक्ष द्यायचं आहे की हे जे 3 दोष वाढू न देता, वात, पित्त आणि कफ हे तिन्ही वाढू द्यायचे नाही. त्याकरता घरच्या घरी आता उदाहरणार्थ आपण कंबरदुखीचा विषय घेतला, एक छोटंसं उदाहरण घेतो आपण. तर कंबरदुखी कशामुळे आहे? एक तर कॅल्शियम कमी झालं असेल, वय जास्त होतं त्याप्रमाणे पण वयोमानाप्रमाणे पण कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये कमी होत असतं. कधी तुम्ही पडला असाल किंवा हेरिडिटी किंवा तुमचं वजन जास्त असेल किंवा अजून काही तुमच्या शरीरामध्ये उदाहरणार्थ डी व्हिटॅमिन, B12ची असे काही कमतरता असेल, असे अनेक अनेक आजार.
अनुवंशिक असतात, जे काही असे अनेक कारणं आहेत आजाराचे. मग त्या कारणाचं आपल्याला निवारण करायचं आहे. तर कंबरदुखीवर उदाहरणार्थ आपण आपलं वजन कमी आहे तरी आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे. वजन कमी असेल तर तुम्ही लाडू करा घरच्या घरी. उदाहरणार्थ नवरत्न आटा पतंजलीचा मिळतो, त्याच्यामध्ये नवरत्न म्हणजे आपण जे घालतो ते रत्न ते बाहेरच्या अंगासाठी, आणि ते जे रत्न आहे त्याच्यामध्ये जव, मकाई, बाजरी, चोळई, सिंगाडा, नाचणी, सोयाबीन हे जे रत्न आहे ते आपल्या आतल्या इंद्रियांसाठी. तर हे जे आपण त्याच्यामध्ये म्हणजे कॅल्शियम, मिनरल, व्हिटॅमिन, प्रोटीन हे सगळं काही आपल्याला मिळतं. तर आपण जे हिवाळ्यामध्ये लाडू खातो त्याच्यामध्ये डिंक टाकायचा, डिंक जरूर महिलांनी खायचा. तर त्याच्यामध्ये तेच टाकून ते लाडू जर आपण बनवून खाल्ले तर साखरेऐवजी गूळ वापरा त्याच्यामध्ये, तर ते घरच्या घरी आपण कॅल्शियम वाढवू शकतो. घरच्या घरी आपण कॅल्शियम वाढवणारे पदार्थ नाचणी, सोयाबीन, सिंगाडा, जसं दूध, पनीर, असे थोडंसं ताक जर घेतलं तर आपण घरच्या घरी कॅल्शियम वाढवू शकतो. जी काही विटॅमिनची कमतरता आहे आपल्यामध्ये ते आयुर्वेदिक विटॅमिनच्या आपण गोळ्या घेऊ शकतो. आपल्याला सिस्टीमला ओके करायचं आणि कंबरदुखीचे मी जे आसनं दाखवलेले आहेत ते आपल्याला सकाळी पण जवळजवळ एक एक आसन 5-5 वेळेस करावं लागेल आणि दुपारी पण थोडासा वेळ काढून आणि थोडासा प्राणायाम वाढवावा लागेल, थोडासा आसनांचा कालावधी वाढवावा लागेल आणि थोडंसं प्रिकॉशन घ्यावं लागेल. खूपच जास्त आपली कंबर दुखत असेल तर समोर कमी वाकायचं आहे, मग मागचे आसनं थोडेसे आपल्याला जास्त करायचे आहे. खूप जास्त उड्या मारून जे आसनं आहेत ते आपल्याला टाळायचे आहेत. मग थोडंसं त्याच्यामध्ये काळजी घेतली आणि वेळेवर थोडंसं झोपलं, वेळेवर उठलं, रात्री लवकर झोपायचं, सकाळी लवकर उठायचं, थोडीशी आपण जर त्याची काळजी घेतली घरच्या घरीच आपण त्याला दुरुस्त करू शकतो. कॅल्शियमच्याही जर गोळ्या घ्यायच्या असेल तर आता आयुर्वेदामध्ये पतंजलीच्या पण कॅल्शियमच्या गोळ्या आहेत. तर मी काही ॲड वगैरे पतंजलीची करत नाही, परंतु माझा जो अनुभव आहे, जसं वर्षातून आम्ही शुद्धिक्रियासाठी दरवर्षी आम्ही वेलनेसला किंवा योगग्रामला जाऊन येतो. बाहेरची शुद्धिक्रिया आपण भरपूर काही करतो, परंतु आतली जी शुद्धिक्रिया आहे ती होणं फार गरजेचं असतं. तर वर्षातून पूर्ण एकदा त्याच्यामध्ये षटकर्म आहे, पंचकर्म आहे, पूर्ण शुद्धिक्रिया आहे, तर ते पण जरूर एक वर्षातून एकदा जायला पाहिजे. जसं दरवर्षी आम्ही 50-50 लोकांचा ग्रुप आज जवळजवळ 5-7 वर्ष झाले आम्ही ते करतो आहे. तर तुम्ही पण जायला पाहिजे आणि करून यायला पाहिजे आणि घरच्या घरीच स्वतःचं डॉक्टर आपण व्हायला पाहिजे आणि कोणताही आजार नीट करायला पाहिजे. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याचा कसा फायदा होईल. ओम, धन्यवाद तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल.